नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती SakhiCollection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला three piece princess cut ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. बघा, साडेचौदा इंच उंची घ्यायची आहे मला रेडी करून. आता मी एक इंच एक्स्ट्रा मार्जिन घेते, म्हणजे साडेपंधरा इंचावर मार्किंग करून आता आपल्याला तिथून कटाई करून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला शोल्डर सहा इंच घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण आर्महोल घेऊयात. आर्महोल घेते मी पावणे सहा इंचाची. आता हे असा एक बॉक्स बनवून घेऊयात आपण. आता आपण छातीचं माप घेऊयात. छत्तीस इंचाची छाती आहे, नऊ इंच चौथा भाग होतो. नऊ इंचावर एक मार्जिन करून मी लाईन आखून घेते. त्यानंतर दोन इंचाची आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची आहे. आता हे झालं छातीचं माप आणि उंची. आता आपण काय करूयात, आता ही खालची उंची आहे ती पूर्ण लाईन ड्रॉ करून घेऊयात, म्हणजे पूर्ण आपला छातीचा भाग आखलेला आहे. आता आपल्याला इथं प्रिन्सेस कटची कटिंग करून घ्यायची आहे. आता खाली मी कमरेचं माप घेत आहे, चौतीस इंच कंबर, साडेआठ इंच चौथा भाग, दोन इंच मार्जिन. आता हे पूर्ण असा एक बॉक्स तयार करून घेते, मार्जिनचाही बॉक्स तयार करून घेते, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजून येईल. आता हे झाल्यानंतर आता आपल्याला थ्री पीसची प्रिन्सेस कटचा टक्स टाकायचा आहे, त्यामुळे आपण काय करूयात, क्रॉसपट्टी टाकूयात. इथं क्रॉसपट्टीचं असते माप, क्रॉसपट्टी टाकायचे. आता साडेतीन इंचावर मार्जिन करून प्रिन्सेस कटचे टक्स टाकून घेऊयात. परत दीड इंचाची मार्जिन, जसं आपण फुल साईजचा प्रिन्सेस कट करतो तसाच आपल्याला प्रिन्सेस कटची लाईन ड्रॉ आखून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथं आर्महोलची गोलाई घेतलेली आहे मी एका इंचाची. आता आपण इथं पूर्ण आकार टाकून घेतलेला आहे बघा. आता इथं दीड इंचाचा आपण प्रिन्सेस कटचा टक्स वाढवला, त्यामुळे समोर कम कमरेच्या भागाला आपल्याला दीड इंच मार्जिन करून घ्यायची आणि आर्महोलची एक इंच मार्जिन करून पूर्ण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता राहिला फक्त गळ्याचा भाग, तोही मी तीन इंचावर मार्जिन करून आखून घेतला आणि पाच इंचाची खालची गळ्याची रुंदी घेऊन गोलाईचा आकार दिलेला आहे. बघा, ही आहे आपली थ्री पीस प्रिन्सेस कटची पूर्ण मार्जिन. बघा, समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ पहा.
आणि समजून घ्या, खूप सोपा आहे. जसा प्रिन्सेस कटचा आपण कटिंग करतो, मार्जिन टाकतो, तशीच आपल्याला हीही टाकायची असते. आता हे पूर्ण भाग मी कटिंग करून घेते. आता हे अस्तरावरती ठेवून पूर्ण कटिंग करून घ्यायचं आणि त्यानंतर शिलाई कशी करायची तेही बघून घ्या. आता मी काय करते, हे कटिंग करून अस्तर आणि जो कपडा आहे कट केलेला तो पूर्ण जोडून घेते मी. आणि त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता की आता आपल्याला हे शिवायचं कसं ते. आता हे अस्तर पूर्ण जोडून घ्यायचं. बघा, हे पूर्ण अस्तर मी जोडून घेतलेले आहेत, पूर्ण भाग तयार करून घेतलेत. आता आपण एक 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 जोडून घेऊयात. एक बाजू सरळ आणि एक बाजू उलट ठेवून शिलाई मारून घ्यायच्या, एकदम सावकाश आणि कोणताही कपडा जास्त ओढायचा नाही. आणि कोणत्याही भागाला दोन दोन शिलाई मारायच्या. मी तुम्हाला इथं एक एक दाखवली, त्यामुळे तुम्ही दोन दोन शिलाई मारून घ्या. आता ही क्रॉसपट्टी साडेतीन इंचाचा भाग आपण कमरेकड छातीकडच्या भागाला जोडायचा आणि छोटासा भाग असतो तो तीन इंचाचा, तो कमरेकडच्या साईडला येऊ द्यायचा. आता इथं परत एकदा एक शिलाई मारून घेते मी. आता हे झाला एक भाग. आता दुसरा भाग आपण तयार करून घेऊयात. आता हा भाग आपण वरच्या साईड करून खालच्या साईडकडे जोडून जोडत नेऊयात. हाही भाग आपल्याला तसाच कोणताही ओढायचा नाही, जास्त ताणायचा नाही, सावकाश जोडून घ्यायचा. आणि इथेही दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या. खूप सुंदर आणि फिनिशिंग पण खूप छान येते आणि आपल्याला हा ब्लाऊज घालायला पण खूप छान वाटतो. बघा आता आता आपण हुक लावण्यासाठी पट्टी तयार करून घेऊयात. त्यानंतर आता या पट्टीवर आपण एक दाबटीप टाकून खालच्या साईडला दुमडून घ्यायची आहे आपल्याला ही पट्टी. चला तर मग नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा. आता ही डबल फोल्ड करून मी दुमडून घेतलेली आहे. जो वरचा एक्स्ट्राचा कप कपड्याचा भाग आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. आता इथं मी मापाच्या ब्लाऊजनुसार गळ्याची साईज घेणार आहे. आता आपण ही गळ्या आखून घेऊयात. हे बघा, हे मापाचं ब्लाऊज आहे, ते मी जशास तसं ठेवून वरच्या साईडला मार्जिन करून घेते आणि एकदा गळा रुंदी मोजून घेते आणि त्यानुसार मार्जिन करून कटिंग करून घेते. हे जर तुम्ही माप अंगावरचं माप घेतलं असेल तर मग ते थोडंसं मापानुसार घ्यायचं.
सहा इंच सात इंचापर्यंत घेतलं तरी चालतं. आता आपल्याला ही हुकं लावण्यासाठी घरपट्टी तयार करायची आहे. ही खालच्या साईडनं जोडून घ्यायची उलट साईडनं आणि मग सरळ दिशेनं दुमडून यावरती आपल्याला घर तयार करायचे असतात. बघा, ही डबल फोल्ड करून बरोबर मध्यभागी मी ही शिलाई मारून घेत आहे, कारण अलीकड एक अलीकडच्या साईडला थोडं आपल्याला हुकं लावण्यासाठी जागा ठेवायची असते, त्यामुळे मी सोडून दिलेला आहे थोडासा भाग. आता ही आपल्याला परत गळ्याची रुंदी दुसऱ्या भागानुसार आता आपण ही मोजून कट करून घेऊयात आणि वरच्या साईडला पायपिंग करून हा भाग रेडी करून घ्यायचा आहे. बघा, आपले दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आजची आपली थ्री पीस प्रिन्सेस कटचा शिलाई झालेली आहे. कशी वाटली यावरती कमेंट करा. धन्यवाद.